दाहुनी असं जायचं नाही ग. मी राहीन कसा बी काळूबाई, मन रायाच नाही ग. मी राहीन कसा बी काळूबाई, मन रायाच नाही ग.
मी राहीन कसा बी काळूबाई, मन रायाच नाही ग. मी राहीन कसा बी काळूबाई, मन रायाच नाही ग.
क्षणभरासाठी मुखडा दाबुनी असं जायचं नाही ग. क्षणभरासाठी मुखडा दाबुनी असं जायचं नाही ग. मी राहीन कसा बी काळूबाई, मन रायाच नाही ग. मी राहीन कसा बी काळूबाई, मन रायाच नाही ग.
मी राहीन कसा बी काळूबाई, मन रायाच नाही ग.
तुझ्या नावाची काय जाणार चल चांगले काड्यात गुतली होती, डोंगरावर चढाना खाली गेली होती.
मांढरच्या गाडीचा.
मला काय यायला लागला त्यासाठी. हा एवढं मला अडवलं लावी तीस काय? अगं बाई ती गेली, आता तिच्या मागं मी डोंगरावर जाईल.
आता बास कवर करते.
खेळावली का?
चालू तुझं वारं ठेवायचं याच्यात.
दादा लक्ष्मी आईचं गाणं म्हण.
ते पदर आवरलाय.
हॅलो.
आपल्याला कोल्हापूरचं का?
आडी काढी आडी नाही घालायची.
अग हळदी कुंकाचा अग मळवट भारी, अग हळदी कुंकाचा अग मळवट भारी, हिरव्या बांगड्या गळ्यात, हिरव्या बांगड्या गळ्यात, आई लखाबाई दिसली मला रंगण तळ्यात, लखाबाई दिसली मला रंगण तळ्यात, अग लखाबाई दिसली मला रंगण तळ्यात.
आई लखाबाई दिसली मला रंगळ तळ्यात, आई लखाबाई दिसली मला रंगळ तळ्यात, लखाबाई दिसली मला रंगळ तळ्यात.
अग हळदी कुंकाचा हळदी कुंकाचा ओट वाणी. हिरव्या बांगड्या गळ्यात, हिरव्या बांगड्या गळ्यात, आई लखाबाई दिसली मला रंगळ तळ्यात, लखाबाई दिसली मला रंगळ तळ्यात, अगं लखाबाई दिसली मला रंगळ तळ्यात.
लखाबाई दिसली मला रंगळ तळ्यात, लखाबाई दिसली मला रंगळ तळ्यात, आई लखाबाई दिसली मला रंगळ तळ्यात.
तळ्यात भाऊक मग राग हौस मोर, तळ्यात भाऊक मग राग हौस मोर, कोकिळा गाती गरुड पक्षी अन्न कोर,
कोकिळा गाती गरुड पक्ष्यांच्या कोर, कोकिळा गाती गरुड पक्ष्यांच्या कोर,
तळ्यात भाऊक मग राग हौस मोर, तळ्यात भाऊक मग राग हौस मोर, कोकिळा गाती गरुड पक्षी अन्न कोर,
कोकिळा गाती गरुड पक्ष्यांच्या कोर, कोकिळा गाती गरुड पक्ष्यांच्या कोर.
संसारची अशी
अशी उभी,
संसारची अशी
अशी उभी,
कधी कधी फुलाच्या कळ्या, कधी कधी फुलाच्या कळ्या, लखाबाई दिसली मला रंगळ तळ्या, लखाबाई दिसली मला रंगळ तळ्यात, आई लखाबाई दिसली मला रंगळ तळ्यात.
लखाबाई दिसली मला रंगळ तळ्यात, लखाबाई दिसली मला रंगळ तळ्यात, लखाबाई दिसली मला रंगळ तळ्यात.
काही बाई अचानक ऐकू आली हाक, काही बाई अचानक ऐकू आली हाक, दचकलं मन माझ केली माझी धाक,
दचकलं मन माझं केली माझी धाक, दचकलं मन माझं केली माझी धाक.
काही बाई अचानक ऐकू आली हाक.
काय ग, मी तुझ्याक मंगळवारी रात्री आली होती बघ, तुला ते पण सांग. इथून ताट केलं तशी मी जुन्नरला गेली, जुन्नरवरून मी नारायणगावात आली आणि मग मग मी गंगावाडीला गेली आणि गंगावाडी परत मी तुझ्या क माळुंग्याला आले. काय ग, मला भिवून मग घरात घुसली का तू?
हा ऐ
नाही, मला दिसलीच नाही तर काय सांगू.
मग दिसले होते बघ.
दिसली मग ती कशी कशी दिसली?
मग कशी कशी दिसले?
ये का कोण आहे घरात, कोण नाही, चल घरात.
हा, तू घाबरली का?
एवढीच. काय घाबरले? नाही घाबरले.
ना. तू माझ्या टाळ्या का ठोकल्या ग?
काय टाळा ठोकला?
मग टाळ्या वाजवल्या तू माझ्यावर.
नाही नाही नाही, मी नाही टाळ्या वाजवल्या.
खरं बोल.
नाही,
मग कोणी माझ्यावर टाळ्या वाजवल्या?
मला नाही माहिती, मी नाही वाजवलं.
माझ्यावर टाळ्या वाजवल्या.
नाही, मी दरवाज्यात बसले होते.
हा.
दरवाज्यात बसले, आली पुरुषाच्या रूपात बोलती.
हम्म. हा, बोलती ना, मीच होती.
हा हा, पुरुषाच्या रूपात बोलती.
हा.
कोण आहे ग इथं, तू एकटीच आहे का?
हा.
म्हटलं हा एकटीच आहे. मग चल घरात.
हा.
मी घरात गेले तर मला दिसली नाही.
हम्म.
माय मग कुठं घरात येते, मग का दारात बसली?
मग माया बहीण, मग मी दारात बसले, मग तुम्हाला घरात नव्हती घेतली म्हणून मी दारात बसले.
मग दारात मग मला घरात का चल माझी?
माया बहिणीला पहिली घरात घेतली असती तर मग मी घरात आले असते.
मग मला कळलं असतं मी आले म्हणून, मला एवढं कळलं असतं का मी दारातच येऊन बसते.
हा.
मग तू मला घरात नाही घेत मला असं सांगितलं असतं तर मी घेतलं असतं ना घरात.
नाही, पहिली माझी बहीण तू घरात घेतली असती तर मी तिच्या संग घरात आली असती.
हं?
तू मला घरात नाही पहिली घेतली तर माझी बहीण कशी काय येईल?
मला एवढं नाही कळलं, मला फक्त एवढंच कळलं मी आले इथं कोण आहे कोण नाही. म्हटलं चल घरात. मी घरात पुढं गेले, मागं दिसनाशी झाली.
पण ती तुला दर्शन द्यायला आलती.
आलती ना, आलती. तिने तोंड खाली आडुशाला केलं, मागं बुग हे करून बसली, चांगली गोलगार घ्यावं बसली. मला एक आईबाई आली, म्हणती बघा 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 इथं कसं आहे. म्हणून मी आले आले तर मी भुसावर चढून उभी राहिले, तरी तोंड खाली लपून बसती. मग मी फार पुढे गेल्यानंतर मग उडी मारून निघून जाते.
मग तुला दर्शन देऊन गेली.
हा, मग मला सांगायचं तिने का मी आले इथं माझी पूजा कर. हा, मला नुसतं तोंड दाखवायचं, तोंड दा दडवलंय खाली. मी हे करते टाळ्या वाजून, चला मला भेव वाटत आहे, टाळ्या वाजून मी तुला हे करीते ना.
ती काय माहिती आता आता तुम्ही बायांनो आहे ना आता.
मग आता ती कोणती जी मी उंबऱ्यात बसलेली आहे ती कधी आली?
हा,
चार वाजता आली सकाळी. हा, मग चार वाजता आल्या मी उंबऱ्यात बसले.
दुपारच्या चारला. हा,
हा बरोबर आहे ना, पहाटे चारला चार वाजता आली. मी पायरीवर बसले, मला म्हणती कोण आहे इथं, कोण नाही म्हटलं. तर मला म्हणती चल घरात. मी घरात गेले तर मागं दिसनाशी झाली.
ती तुला दिसतान देऊन गेली, दिसतान देऊन परत गेली.
हा, मग पहिल्या दिवशी जी आली ना मला शुक्रवारच्या वाराला, ती माझ्या सामने आलीच नाही. मला दुसऱ्याने दाखवली, बघ इथे येऊन बस. पाहिलं म्या, पाहिलं तर तोंड खाली घुशी ती मार सामनी दिसती. आणि मी इकडून
एकदा एकदा सोडून तुला तीनदा दिष्टान देऊन गेली ती,
मला एकदाच दिसली.
तीनदा देऊन गेली. तुझ्या घरावरती एक तास होती मसनातली डाकीन, कळलं का?
नाही नाही असली तरी मला ती फक्त एकदाच दृष्टांत दिला, तोही कुणीकडून.
ती तुला दिसायचीच नाही.
मी उगवत्या बाजूला तोंड केलंय, तिने मावळत्या बाजूला तोंड केलंय. आम्ही दोघी जणी सामना सामने उभं राहिलोय. मी तिला बेले नाही, ती मला बेले नाही. बेली ती दुसऱ्यांना आणि जेप मारून निघून गेली मावळतीला. मग मी काय म्हणायचं? हं?
बघ मी आमुष्याला येऊन जाते बघ,
आमुशाला आली, मला सतत तिने दृष्टांत दिला तर मी म्हणन माझ्या तू आली माझ्या माझ्या भेटीला.
तुझ्या घरातच शिरत आहे बघ,
घरात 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 कितीतरी माणसं आता.
घरातच बघ शिरत आहे का नाही मी घरात.
हा,
चास नारोडीचा तुला तो कोळ्याचा योगेश माहिती का? बुचडा आहे बघ,
तो कोळ्याचा नाही, मांगाचा आहे.
कोळ्याचा पण आहे. हा हा मागाचा याला माझं वाऱ्या त्याला त्याचा.
नाही, मांगा मांगाचा आहे. हा, मग तो याला मग ते मग ते आता मध्ये कार्यक्रम होता, मग ते मसन वाट्यात का कुठं ते जातात.
हा दडा आमची मसनातली जत्रा डाकीन मालकाची.
हा, मग ते तिथे तिथे गेले होते.
हा
होता ना तो माधीर होता, तुम्ही पाहिला ना तो?
हा
हा, तोही होता ना त्याच्या संग. लय कार्यक्रम जोरात आहे, लय आमुष आहे.
शियाला आहे माझा तो, शियाला आहे.
हा, चेला आहे. मग चेला आहे तर केलाय गुरु, ते दे दिलाय हे करून.
कुणी केलाय
मग आता दाखवलं ते
तिथं? तुझ्या इथं, तुझ्या इथं त्यांनी गणमाळ केली का?
कोणच्या इथं मा इथं कुठं गेलं?
तुझ्या इथं तेवढ्या एरियात
इरेच नाही केली त्यांनी, त्याच्या मेवण्याच्या सुनाला केली, मेवण्याच्या सुनाला केली.
गणमाळ केली,
हम्म. ती कोणची केली? याडाबाईची केली.
येडायची केली.
हा,
त्याच्या अंगात येडायचं पण येत.
ते नाही मग आपण नाही, मी त्याला कधी पाहिलंच नाही. मला फक्त दाखवलं माझ्या जावणी दाखवलं.
ते चास नारोडीमध्ये म्हणलं ना,
हम्म.
सगळ्यात आंदुगर माझी खांबोडीचा चेला आहे, सगळ्यात आंधी त्याच्या मागून तो चेला आहे माझा यल्ला माझा. पण त्याचं कसं, तो या बांधात घुसला चालला, तसं आपल्याला या पंथात जायचं नाही म्हणून त्याचा मी हकमानच तोडून टाकला.
आपल्याला नाही.
तुला काय बोलायचं ते बघ.
तुला माहिती आहे ना, तो बुचडा बिचडा असं बायांवाणी चालत आहे म्हणतो भाडकाव. त्याला मी सांगितलं, बाळा म्हणलं आपल्या धर्मामध्ये आली आपल्याला मान्य आहे, आपली पॅन्ट शर्टात आली पॅन्ट शर्टात मान्य आहे, पण तू साठल्यावर जाऊ नको. त्यांनी ते माझं परसलं नाही. आज शेवटी तो भाडकाव साठल्यावर गेला. पण तो वाड्याचा दत्ता तो तसा सुपेवाडीचा आहे, तो तसाच. आपण त्यांचा संबंध तोडून टाकायचा. मडकं फोडलं ना त्यांचं एकदा, त्यांची आपल्यापर्यंत यायची पावर नाही. मडकं फोडायचं.
आणि तुम्ही म्हणता ना त्या दिवशी टाळ्या वाजवल्या का वाजवल्या? बारकाली दोन दोन तीन बारकाली पोरं होती, ते ना ती घाबरत होती म्हणून मी ती मला काय वाटलं ती ह्या साईडला जाईल म्हणून मी टाळ्या वाजवल्या.
मग ती बघ मला
पण तिने काय केलं, तोंड वर काढलं, फक्त मला तोंड दाखवलं, तशीच एक घेऊन ती निघून गेली.
तिने तोंड दाखवलं, हिला दर्शन दिलं आणि लगेच निघून गेली.
मग ती ती आता ओळख खाली बुचकापड्या मायापाशी तुम्ही म्हणता टाळ्या वाजवल्या टाळ्या वाजवल्या, मग तिला काय करू मी?
मग हिच्यापाशी तिने बसलं पाहिजे होतं.
हा मला जर सांगितलं असतं मी येणार आहे तर मी हळद कुंकू ताट घेऊन तिला पूजा केली असती ना.
अगं मी अचानक आली.
हा अचानक, मग अचानक आल्यावर घाबरत नाही तर काय होईल?
तू भीती किती, तुम्हाला घाबरती किती, तुम्हाला नावाजी किती ती
हा नाही ना घाबरले, सामनीतच आहे. किती सामनी उभी राहिली होती, किती अंतर होता किती?
इथवर
हा मग एवढ्या समोर उभी राहिली, मग अजून किती मग एवढ्या अंतर, मग कंची अशी उभी राहते त्या तर माझ्यापेक्षा लांब लांब होत्या, लांब पळाल्या त्या, मी तरी तिथं उभी होती सामनी.
मी दाखविते ना, इथवरच होते. ही मुळात.